नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नवीन बस अहिल्यानगर विना थांबा बससेवा लोकार्पण सोहळा संपन्न. अहिल्यानगर शहरातील तारकपूर बस स्थानक येथे महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन मंडळातर्फे आलेल्या नवीन 45 लालपरीचे माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले, माननीय आमदार संग्राम भैया जगताप, भाजपाचे अभय आगरकर, बाबूशेठ टायरवाले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा झाला. यावेळी नवीन लायब्ररीचे उद्घाटन समारंभ करून सर्व मान्यवरांनी या लालपरीत बसून एक चक्कर मारून या लालपरीचा आनंद घेतला व आनंद व्यक्त केला. यावेळी राज्य परिवहन मंडळाचे सर्व अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
प्रभु रामचंद्र की जय. प्रभु रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
पवन सुत हनुमान की जय.
भारत माता की जय. जय श्रीराम. जय भवानी.
जय शिवाजी.
सावकाश या.
सुस्वागतम, सुस्वागतम. राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं सहर्ष स्वागत करण्यात सुस्वागतम.
ती गाड्या काय आहेत ते त्याचं येणाऱ्या काळामध्ये ते सगळं विस्तृत सांगा.
काही दिवसापूर्वीच त्यांचं निधन झालेलं आहे. आपण हे असे रंगरूप बदलून अनेक याच्यामध्ये बदल झालेला आहे. लालपरीच्या माध्यमातून होत आहे. आपल्या विभागामध्ये 45 नवीन लालपरी आज आलेले आहेत. त्यांचं आपण पहिले आपण आलेल्या पाहुण्यांचं विखे पाटील साहेब पालकमंत्री यांचं स्वागत माननीय चंद्रकांत चौधरी विभाग यानंतर स्वीकार करावा आणि यानंतर
परिवहन मंडळातर्फे महामंडळाच्या आपल्या अहिल्यानगर विभागाचा ज्या 200 गाड्या ST buses मंजूर झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यात मला वाटतं 55 गाड्या, 45 गाड्या आपल्या आगाराला जिल्ह्याला मिळालेल्या आहेत आणि या निमित्तानं त्याचं एक औपचारिक वितरण आज या पाडव्याच्या शुभमुहूर्तावर संपन्न होत आहे. त्यासाठी उपस्थित माजी मंत्री, माझे सहकारी शिवाजीराव कर्डिले साहेब, आमदार संग्राम भैया, मान्य अभय आगरकरजी, माननीय बाबूशेठ टायरवाले, माननीय विनायकराव देशमुख, या महिला आघाडीच्या अध्यक्षा,
दानवे ना, दानवेताई आणि उपस्थित सर्व आपले आगार व्यवस्थापक चौधरी ना, चौधरी आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित मित्र. तर म्हणजे ST ही आपल्या ग्रामीण भागाची खरं ही एक जीवनरेखा बनलेली आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये गाव तिथे ST हा एक पूर्वीचा संकल्प होता. आणि एखाद्या गावात ST म्हटल्या यायचे म्हटल्यानंतर बँड लावून स्वागत व्हायचं. एक 30-40 वर्षापूर्वी मला आठवतं, गावात ST येणं हे फार मोठी गोष्ट होती. आता काळाच्या ओघात सगळ्याच परिस्थिती बदललेली आहे. गाड्या त्या उपलब्ध झाल्या आहेत, नवीन साधनं आली. STचं जे आधुनिकीकरण ज्या गतीने व्हायला पाहिजे ते न घट झाल्यामुळे तो खाजगी व्यावसायिक त्याच्यामध्ये उतरले आणि मोठं आव्हान आपल्या ST महामंडळापुढे उभं राहिलं. परंतु आता काळाच्या ओघात महामंडळ स्वतःच्या कामकाजामध्ये बदल करत आहे. नवीन नवीन ST आता घेत आहेत, इलेक्ट्रिकल वाहनंसुद्धा येत आहेत. फक्त ज्या बॉडी बिल्डिंगचाच प्रॉब्लेम त्यांना मी अनेक वेळा सांगितलं आहे की ज्या बॉडी बिल्डिंग खरं म्हणजे सगळ्या बसी इथून पुढे एअर सस्पेन्शनच्या असल्या पाहिजे ना. चालायच्या मागे बसलेल्या माणसाला काही दिवसांनी आपोआप दवाखान्यात घेऊन जावं लागायचं. खरं म्हणजे अशा सगळ्या बसेसमध्ये पुशबॅक राहायला पाहिजे आहे ना, मग सुद्धा व्यवस्था झाली म्हणजे मग लोक आरामशीर प्रवास करतील. खाजगी लोक खाजगी बस का प्रवेश करतात? ते पुशबॅक चेअर आहेत. आता फक्त मी परिवहन मंत्री असताना तेव्हा आपण शीतल नावाची बस सुरू केली होती, semi air conditioning air condition bus सुरू केल्या. आणि त्या काळामध्ये सगळ्या बसेस स्टँडचं BOT तत्वावर विकसित करण्याचं धोरण आपण आणलं, सुरू केलं आपण काम. पण सगळ्यात वाईट जी अवस्था ज्या बॉम्बे सेंट्रलची मला पाहायला मिळाली, ते ड्रायव्हर कंडक्टरांची इतकी वाईट हाल होते. तर ते रात्राने घेऊन जातात मुंबईला, बॉम्बे सेंट्रलला, आणि ते जे मुक्कामाला राहायचे ड्रायव्हर लोक तेवढे मोठ्या खुशीने राहायचे. तर मग मी एकदा तिथे गेलो सगळे तुमच्या महामंडळाचे अधिकारी घेऊन, आमच्यासमोर एक घुस निघाली तिथे. तर आमच्या महामंडळाच्या लोकांनी मी काय सांगितलं, मग तुमच्या सगळ्या आधी मुक्काम करायला सांगितलं. कारण अरे त्या ड्रायव्हर कंडक्टरच्या भरोश्यावर महामंडळ चालू आहे. ते बिचारे रात्राने घेऊन येतात, जीव मुठीत धरून येतात, त्यांची कधी काळजी घेणार की नाही आपण? मग आपण जवळ 35-40 लाख रुपये खर्च करून तुमचं ते बदललं जाईल, बदल आहे की नाही स्वरूप? त्यामुळे ते पहिलं मला असं सगळ्या ठिकाणी बदला, कारण त्यानं जर झोपच नाही. नंतर दुसरा मी बदल केला होता की ते रात्राने जे यायच्या त्यांचं रिपेरिंग सकाळी 10ला सुरू व्हायचं.
मग आपण ते रात्री स्टाफ सुरू केला होता, बघ सुरू आहे का पद्धत?
नाईट शिफ्ट चालू आहे.
नाईट शिफ्ट चालू केली. मग आपण आता गाड्या सकाळी रात्री येऊन पहाटे सकाळी 10 लोक आपल्या यायचे आरामशीर फिल्टर वगैरे. आणि मग एकदा प्रेशर वाढला की गाडी सोडा, गाडी सोडा, मग गाड्या निघून जायच्या बिगर मेंटेनन्सच्या, मग ते बंद पडणार. तर मी बऱ्याच वेळा मला प्रवासी फोन करायचे, तर मग जी बीड गाडी बंद पडली, जळगाव गाडी बंद पडली, मग मी त्या डेपो मॅनेजर फोनवर घ्यायचो. तर लोक जागरूक झाले एकदम. परंतु त्यावेळी शिवाजीराव आपण ती गाडीची मेंटेनन्स रात्री गाड्या सुरू केल्या, वर्कशॉप काय नाईट शिफ्ट सुरू केल्या, तर टर्नअराउंड टाईम गाड्यांचा कमी झाला, तुमचं मग मेंटेन व्हायला लागलं आहे. तर अजूनही तुम्ही ते फडक्याचा पोचार मारत होते गाडी धुवायला, आता मशीन आलेत का नाही?
आहे सर. स्क्रॅप आले, प्रेशर पाईप आले, प्रेशर पाईप आले.
हां, तर धुत आपण मशीन आणले पण हा, पण ते धुतल्या पाहिजे गाड्या. तिथं आपण धुत नाही, प्रेशर पाईप आली तरी जो गाडी धुतो त्याला जो प्रेशर मारायचा थोडासा अगोदर गाडी धुतल्या गेल्या पाहिजे. कारण आपल्याला खाजगी स्पर्धे, आपण ज्यावेळी खाजगी स्पर्धा नको म्हणतो तर मग तुमच्यामध्ये वैशिष्ट्य काय हे तुम्हाला लोकांना सांगता आलं पाहिजे. आमचं वैशिष्ट्य हे आहे, या चार चार गोष्टी आम्ही वेगळ्या करू शकतो. आज आपल्या एसटी स्टँडची अवस्था पाहा काय, त्या पुढं मी आता पाहिलं गवत उगलेले, गाडी काटे गाडी लाकडं उगलेले आहेत, पडलेले आहेत. किती स्वच्छ पाहिजे, ते झाडी लावली पाहिजे काहीतरी. आता ह्या तुमच्या पत्रीवर गवत उगलं पाहिजे पाठीमागे. आता हे सगळे इथे झाड आहे ते कुठले, हां, त्याची काही गरज नाही आता झाडाची. झाडं आता हे फक्त घाण करतात, तर सावली तर नाहीच आहे. अशी झाडं काढून टाकली पाहिजे आणि जरा थोडंसं याच्यात जिवंतपण आणलं पाहिजे. ते काय जे काय समोर जे शेड काळे झालेत ना, ते जरी आपण पावड्याला धुतले असते किंवा दिवाळीला धुतले असते तर त्याला जो वाण आलेला आहे काळा वाण, तो निघून जाईल. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण that makes lot of difference, फार मोठा फरक पडतो. आज लाडक्या बहिणीमुळे तुम्ही खंडाप्या झाले. 50% महिलांना आपण शिवाजीराव तिकीट मोफत केलं, 50% इतक्या महिला जायला लागल्या एसटीमध्ये. तर नफा देण्याचं कारण म्हणजे केवळ महिलांच्यामुळे 50% दिलेल्या सवलतीचा परिणाम आहे. आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना आपण 100% सवलत दिलेली आहे 75 वर्षाच्या पुढे. तर माझी विनंती तुम्हाला काय विनंती सगळ्यांना, याचा ॲडव्हान्टेज तुम्ही घेतला पाहिजे. जितक्या चांगल्या सोयी आपण प्रवाशांना देऊ, एसटी स्टँड धुतलेले गेले पाहिजे. जसं आपले जेल बांधे आपण धुतलेलेच नव्हते, मग ते एक राजकीय आंदोलन झालं आमच्याकडे, तर आमच्या लोकांना अटक करून जेलमध्ये दिलं. इतकी घाण करून बांधे पण धुतलेलं नव्हतं. तुम्ही आमच्या कारखान्यात फायर फायटर पाठवले, ते ब्रश पाठवले, एक दिवस धुवायला लागला करून सगळा तो लोकांना बसवण्यामध्ये आज थोड्या वेळात बसण्यासाठी. तसं आपली
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.